नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये कायमस्वरूपी सरकारी नोकरी अंतर्गत नऊशे पंच्याण्णव जागांसाठी या ठिकाणी एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कमीत कमी दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी या भरतीमध्ये, ज्यासाठी S C S T handicap एक्सर्व्हिसमॅनला कोणतीही फी घेतलेली नाही ॲप्लिकेशनसाठी, तर इतर कॅन्डिडेटला फक्त एकशे पन्नास रुपये फी आकारलेली आहे. So compare to other recruitment या ठिकाणी फॉर्म फी कमी आहे, नंबर ऑफ वॅकन्सीज जास्त आहेत. फक्त दहावी पासवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे आणि कायमस्वरूपी सरकारी नोकरी असल्यामुळे तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. आज आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी प्रोव्हाइड केलेली आहे. जाहिरात जी आहे ती या ठिकाणी बावीस पाच दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. N M D C यांच्यामार्फत, जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्या अंडर येणार एक एंटरप्राइज आहे. N M D C अर्थात नॅशनल मिनरल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन किंवा राष्ट्रीय खनिज विकास महामंडळ या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या महामंडळामध्ये तुम्हाला काम करण्याची संधी या ठिकाणी मिळत आहे. सो डिपार्टमेंट चांगला आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. पुढे आपण बघूया वॅकन्सीज कोणकोणत्या आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. लक्षात घ्या, सर्व इंडियन्स या ठिकाणी एलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी. महाराष्ट्रामधून सुद्धा तुम्ही अप्लाय करणे आवश्यक आहे, कारण नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. यामध्ये name of the post, number of vacancies आणि क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स तुम्ही बघू शकता. नेम ऑफ the वॅकन्सीजमध्ये तुम्ही तीन सेक्शन या ठिकाणी बघू शकता, ज्यामध्ये किरंडोल, बाचेली आणि डोनिमली हे तीन सेंटर्स आहेत ज्या ठिकाणी तुमचं जॉब लोकेशन राहणार आहे. प्रॉब्ली छत्तीसगड किंवा कर्नाटक या ठिकाणी हे लोकेशन्स आहेत, त्यामध्ये तुमचं जॉब लोकेशन राहील, हे फार महत्त्वाचं आहे. यामध्ये फील्ड अटेंडंट ट्रेनिंग याच्या टोटल नंबर ऑफ वॅकन्सीज तुम्ही बघू शकता. मिडल क्लास और I T I, दहावी पास किंवा I T I असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. नंबर ऑफ वॅकन्सी सुद्धा भरपूर तुम्हाला या पदाच्या पाहायला मिळत आहेत. सर्व पदे ट्रेनिंग जरी म्हणले असतील मित्रांनो, तरी तुमचा ट्रेनिंग पिरियड कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला कायमस्वरूपी त्या ठिकाणी सामावून घेतलं जाणार आहे, हे फार महत्त्वाचं आहे. मेंटेनन्स असिस्टंट या ठिकाणी अगेन यामध्ये नंबर ऑफ वॅकन्सीज तुम्ही बघू शकता, टोटल किती आहेत. I T I in electrical trade असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकाल. Maintenance assistant mech, again I T I in welding, fitter, machinist, motor mechanical, diesel mechanic, auto electrician असणे आवश्यक आहे. या पदाच्या सर्वात जास्त जागा तुम्हाला या तिन्हीच्या मिळून पाहायला मिळत आहेत. ब्लास्टर ग्रेड दोन याच्या मित्रांनो पदासाठी मॅट्रिक दहावी उत्तीर्ण किंवा I T I with blaster mining mate आणि पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स तीन वर्षाचा असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. इलेक्ट्रिशियन या पदासाठी again three years diploma in electrical engineering with industrial domestic electrical installation certificate असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त इलेक्ट्रॉनिक्स टेक्निशियन या पदासाठी तीन वर्षाचा डिप्लोमा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमधला, एच एम मेकॅनिक या पदासाठी मित्रांनो तीन वर्षाचा डिप्लोमा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधला विथ व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स असणे तुमच्याकडे आवश्यक आहे. एच एम ऑपरेटर ग्रेड तीन यासाठी again three years diploma mech इंजिनिअरिंगमधला, automobile इंजिनिअरिंगमधला with valid driving licence असणे आवश्यक आहे. M C O grade two यासाठी तीन वर्षाचा डिप्लोमा मेक इंजिनिअरिंगमधला असणे आवश्यक आहे, प्लस तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा पाहिजे हेवीचं. आणि क्यू सी ए ग्रेड तीनसाठी या ठिकाणी मित्रांनो बी एस सी केमिस्ट्री किंवा जिओलॉजी आणि एक वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही अर्ज करू शकता.
यामध्ये जी महत्त्वाची पदे आहेत मित्रांनो, त्यामध्ये फर्स्ट, सेकंड, थर्ड हे फार महत्त्वाचं पद आहे. या व्यतिरिक्त जे आठ नंबरचं पद आहे ते सुद्धा आणि सात नंबरचं, यामध्ये नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. मी पदाचं नाव, नंबर ऑफ वॅकन्सीज आणि क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स सांगितलं आहे. आता प्रत्येक कॉम्प्लेक्समध्ये तुम्हाला कॅटेगरी वाईज जागांचं विश्लेषण सुद्धा पाहता येईल, ते तुम्ही नोटिफिकेशनमध्ये पाहू शकता. यासाठी stipend, pay scale, maximum age limit कशा प्रकारे राहणार आहे ते तुम्ही बघू शकता. मॅक्झिमम एज लिमिट सर्व पदांसाठी या ठिकाणी तीस वर्ष राहणार आहे. सो कम्पेअर्ड टू इतर रिक्रुटमेंट ज्यामध्ये सत्तावीस वर्ष असतं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, या ठिकाणी तुम्हाला जास्त पाहायला मिळत आहे. आणि मिनिमम एज लिमिट हे या ठिकाणी अठरा वर्ष राहणार आहे, जे चौदा सहा दोन हजार पंचवीसला तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता स्टायपन प्रत्येक पदासाठी जवळपास अठरा हजार ते एकोणीस हजार रुपये पर मंथ राहणार आहे. त्यानंतर पुढच्या सहा महिन्यासाठी त्यामध्ये पाचशे रुपयाची वाढ होईल आणि त्यानंतर पे स्केल तुमचा रेग्युलरायझेशन केलं जाईल, ज्यामध्ये अठरा शंभर, एकतीस आठशे पन्नास ते तुम्हाला एकोणीस हजार पस्तीस चारशे हा पे स्केल पदानुसार पाहायला मिळत आहे. सो सॅलरी चांगली राहणार आहे तुमची, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे रेग्युलेशन झाल्यानंतर. आता यासाठी एज लिमिटमध्ये रिलॅक्सेशन पाच वर्ष मिळत आहे एस सी एस टी कॅटेगरीला, तर तीन वर्ष ओबीसी कॅन्डिडेटला या ठिकाणी एज रिलॅक्सेशन मिळत आहे. तुम्ही जर यानुसार तुमचं एज कॅल्क्युलेट केला तर तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर पाच वर्ष रिलॅक्सेशन स्पोर्ट्स पर्सनला जे मेरिटोरियस आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी मिळत आहे. पुढे पण बघूया यासाठी सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे. तर सिलेक्शनसाठी मित्रांनो पहिला O M R based computer based test होणार आहे. त्यानंतर physical ability test, trade test होईल, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल. यामध्ये डिटेलमध्ये माहिती तुम्ही याबाबतची नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. संपूर्ण माहिती अवेलेबल त्यांनी केलेली आहे. यासाठी अप्लाय कशा प्रकारे करायचं आहे तर एन एम डी सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करून या ठिकाणी अप्लाय करू शकता. पंचवीस पाच दोन हजार पंचवीस पासून, अर्थात यासाठी अजून टाइम आहे आणि त्यानंतर चौदा सहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. तुम्हाला काही इश्यू असेल तर या ठिकाणी ईमेल I D contact दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला व्हिजिट करून या ठिकाणी अर्ज करायचा आहे, ज्यासाठी एकशे पन्नास रुपये फॉर्म फी ओपन ओबीसी कॅन्डिडेटला घेतलेली आहे. S C S T handicap ex सर्व्हिसमॅनला कोणतीही फॉर्म फी त्यांनी आकारलेली नाही. विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही अर्ज करू शकता. सो एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनवर क्लिक कराल. धन्यवाद.